आणि आता बातमी आहे विधान परिषद निवडणुकीच्या मतमोजणी संदर्भात. विधान परिषद निवडणुकीची सोमवारी सोमवारी मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. कोकण, मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाची मतमोजणी आज पार पडतीये. विधान परिषदेच्या कोकण व मुंबई पदवीधर तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची सोमवारी मतमोजणी सुरू झालेली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. नवी मुंबईच्या नेरूळ येथील आगरी कोळी भवनात सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. कडेकोट बंदोबस्त त्यामुळे तैनात करण्यात आलेला आहे. आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र विधान परिषदेच्या निवडणुकीत काहीसं चित्र पाहायला मिळत आहे आणि यात आता विधान परिषदेच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार, महाविकास आघाडी की महायुती, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कोकण विधान परिषद निवडणुकीची सोमवारी मतमोजणी पार पडते. सकाळी आठ वाजल्यापासून कविता या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं काहीसं चित्र पाहावयास मिळत आहे. जर महाविकास आघाडीचं पारडं याही निवडणुकीत जड असल्याचं पाहायला मिळालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात कशी समीकरणं पाहायला मिळतील?
नक्कीच प्रज्ञा, नवी मुंबईतील नेरूळ येथील आगरी कोळी भवनमध्ये या मतमोजणीला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. एकंदरच ठाकरे गटाचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मुंबई उत्तर पश्चिमच्या लोकसभेच्या जागेवर जागे जागेच्या वेळेस निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान प्रक्रिये प्रक्रियेदरम्यान जो आहे तो गोंधळ झाल्याचं चित्र समोर आलं होतं आणि ठाकरे गटाने असे आरोप देखील केले होते. काल नवी मुंबईमध्ये आदित्य ठाकरे देखील आले होते, त्यांनी देखील जागा चोरल्याचा आरोप जो आहे तो केलेला आणि ही जागा आम्ही मिळवून दाखवणारच असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा गोंधळ या मतमोजणीच्या ठिकाणी होऊ नये म्हणूनच ठाकरे गटाचे प्रमुख नेते जे आहेत ते सकाळपासूनच या मतमोजणी केंद्रावर आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मिलिंद नार्वेकर झाले, युवा नेते वरुण सरदेसाई झाले, त्याचबरोबर स्थानिक महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते या ठिकाणी सकाळपासूनच आलेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.